आई म्हणजे प्रेमाचा झरा, आई म्हणजे मायेचा सागर, आई म्हणजे प्रेमळ जिव्हाळा असे कित्येक वाक्य आपण आईबद्दल बोलतो. पण आई या शब्दाला काळीमा फासणारी घटना पुण्यातील लोणी काळभोर येथे घडली आहे. या परिसरातून एक संतापजनक घटना समोर आली आहे. लग्नाच्या जवळपास दहा वर्षांनी उपचारानंतर घरात टेस्ट ट्यूब बेबीच्या माध्यमातून चिमुकल्या जुळ्यांचे हसणे रडणे ऐकायला मिळाले. इतके सगळे करूनही चिमुकल्यांची वाढच होत नाही आणि उपचाराचा खर्चही परवडत नाही, म्हणून दहा वर्ष मातृत्वासाठी आतुर असलेल्या आईला परिस्थितीने अचानक कैदासीन बनविले. पोटच्या दोन महिन्याच्या जुळ्या मुलांना पाण्याच्या टाकीत बुडवून मारले आणि स्वतःही आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ही हृदयद्रावक घटना मंगळवारी सकाळी पावणे सातच्या सुमारास महिलेच्या माहेरी थेऊरमधील दत्तनगर भागातील काकडे वस्तीत घडली आहे. याबाबत लोणी काळभोर पोलिसांनी प्रतिभा मोहिते या महिलेला अटक करून गुन्हा दाखल केला आहे. याबाबत महिलेच्या भावानेच फिर्याद दिली आहे. संपूर्ण प्रकरण असे आहे की पुण्यातील एका दाम्पत्याचा लग्न होऊन दहा वर्ष झाले तरी मुलबाळ होईना. लग्नाला दहा वर्ष होऊन गेल्यानंतर त्यांनी टेस्ट ट्यूब बेबीच्या माध्यमातून मुलबाळ होईल का याची चौकशी सुरू केली. डॉक्टरांच्या मार्गदर्शनानंतर टेस्ट ट्यूब बेबीच्या माध्यमातून लग्नाच्या दहा वर्षानंतर घरात जुळ्या मुलांनी जन्म घेतला. मात्र टेस्ट ट्यूब बेबीच्या माध्यमातून जन्म घेतलेल्या बाळांची वाढ नीट होत नव्हती. या दोन्ही बाळाची वाढ नीट होत नसल्याने आणि उपचाराचा खर्च परवडत नसल्याने आईनेच या दोन्ही बाळांना पाणीच्या टाकीत बुडवून मुलांना संपवलं. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. चिमुकल्यांना पाण्यात बुडवून मारल्यानंतर आईनेही स्वतः आत्महत्येचा प्रयत्न केला. प्रतिभा मोहिते असं आईचं नाव आहे. लोणी काळभोर पोलिसांनी या महिलेला अटक केली आहे. तर ही घटना आठ तारखेला घडली आहे. महिलेच्या भावानेच पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांकडून या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू आहे. पैशामुळे वेळेत उपचार मिळाले नाही ही दीनानाथ रुग्णालयाची घटना ताजी असतानाच पुण्यातून आता टेस्ट ट्यूब बेबीच्या माध्यमातून लग्नाच्या दहा वर्षानंतर जन्मलेल्या जुळ्या मुलांना उपचारासाठी पैसे नसल्याने संपवल्याची घटना घडली. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार जन्मलेल्या मुलांची योग्य वाढ होत नव्हती, त्यामुळे त्यांचा उपचारासाठी खूप खर्च येत होता. हा खर्च परवडत नसल्याने घरात ताणतणाव वाढला. या तणावावरून आईने मुलांनाच संपवण्याचा आणि आपलंही जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. मंगळवारी सकाळी दोन्ही बाळांना घेऊन आई घराच्या छतावर गेली. त्यानंतर दोन्ही मुलांना छतावरील पाण्याच्या टाकीत बुडवलं आणि नंतर स्वतःही त्याच पाण्यात उडी घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. हा सगळा प्रकार समोरच्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्यांनी बघितला.
आणि महिलेच्या भावाला याची माहिती दिली. आजूबाजूच्या लोकांना ही घटना समजल्यानंतर लोकांनी याकडे धाव घेतली, परंतु वेळ निघून गेली होती. दोन्ही बाळांनी जीव सोडला होता. त्यानंतर महिलेच्या भावाने थेट पोलिसात या प्रकरणाची तक्रार केली. या प्रकरणी महिलेवर खुनाचा गुन्हा दाखल करून महिलेला अटक करण्यात आली आहे. जर मित्रांनो, आपण या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशीच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ.